शनिशिंगणापूरमध्ये सकल हिंदू समाजाचा तीव्र निषेध, ऋषिकेश शेटे यांच्या नेतृत्वाखाली दुग्धाभिषेक, आमदार लंघे यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. शनिशिंगणापूर देवस्थान समितीने मंदिर परिसरातील काम मुस्लिम व्यक्तींना दिल्याच्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व हिंदुत्ववादी युवा नेते ऋषिकेश शेटे यांनी केले. शनि महाराजांच्या चौथऱ्यावर गोमूत्र, गंगाजल, दूध व दह्याचा अभिषेक करून पवित्रीकरण करण्यात आले. यावेळी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, साधुसंत आणि असंख्य हिंदू नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलकांनी हिंदू देवस्थानांची विटंबना खपवून घेतली जाणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया दिली. याच संदर्भात नेवासा तालुक्यातील जनतेमध्ये नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्यावरही टीका केली जात आहे. हिंदू जनतेच्या भावना दुखावणारे या प्रकारावर त्यांनी अजूनही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही अशी चर्चा नेवासा तालुक्यातील होत आहे. आमदार लंघे हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार असून याआधी ते भाजपशी संलग्न होते. त्यांच्या कार्यकाळात काही ठराविक विकासकामे फक्त उद्घाटन झाले असली तरी ते फक्त लग्नकार्य व सांत्वन भेटी यामध्ये फक्त जास्त प्रमाणात दिसत आहे. तसेच विकासात्मक कामाचे काय, तसेच धार्मिक संवेदनशील मुद्द्यांवर त्यांची भूमिका गोंधळात टाकणारी असल्याची टीका करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आहे. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी शनी देवस्थान ट्रस्ट ऋषिकेश शेटे आणि स्थानिक राजकारणावर त्याचे मोठे परिणाम दिसून येण्याची शक्यता भविष्यात वर्तवली जात आहे.
जय श्रीराम. काल जो अतिशय निंदनीय प्रकार या शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये घडला, शनिशिंगणापूर देवस्थानच्या पवित्र चौथऱ्यावरती मांसाहार करणारे मुस्लिम लोक या देवस्थानच्या चौ सुशोभीकरणाच्या कामासाठी त्या ठिकाणी आले होते. तर त्याच्या निषेधार्ह त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि चौथरा पवित्र करण्यासाठी पुन्हा आम्ही आज पंचामृतनी अभिषेक केला आणि त्यावर गोमूत्राचं शिंपण केलं. हे आपण सर्व केलं यासाठी की यानंतर शनिशिंगणापूर देवस्थानच्या चौथऱ्यावरती की देव देवस्थान मंदिराच्या विभागामध्ये कुठल्याही प्रकारच्या मुस्लिम व्यक्तीकडून कुठल्याही प्रकारचं काम होता कामा नये. शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये एकशे अकरा मुस्लिम लोकांची भरती या ठिकाणी राजकीय हेतूने केलेली आहे. तर ही भरती आमचं जे पवित्र देवस्थान आहे ते कुठल्याही मुस्लिम लोकांचं नाही, तर ते हिंदू लोकांचं आहे. हिंदू लोकांच्या आस्था या ठिकाणी फक्त देवस्थान किंवा उत्पन्नाचं साधन नसून ते आमच्या या ठिकाणी आस्था जोडलेल्या आहेत. तरी मी शनिशिंगणापूर देवस्थानला आणि जे कोणी याचा संपूर्ण कारभार बघतात त्या सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी त्यांना तंबी देत आहे की जर पुन्हा या ठिकाणी जर आपण अशा या मुस्लिम लोकांकडून किंवा परधर्मीयांकडून जर कुठल्याही प्रकारची शनिदेवाच्या देवस्थानवर काम करण्याचं जर काम करीत असाल तर येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी करू आणि या ठिकाणी मी थांबतो. जय श्रीराम.
जय शनिदेव. आज समस्त हिंदू बांधवांच्या भावना तीव्र आहेत.
काल जो प्रकार निदर्शनास आला आहे की एक मुस्लिम व्यक्ती जी मांसाहारी आहे, शुद्ध मांसाहारी, अशा व्यक्तीचं चौथऱ्यावर प्रवेश ही अतिशय निषेधार्ह गोष्ट घडलेली आहे. त्याचा आम्ही सर्व संघटनांच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आता ही चूक जी झालेली आहे ती प्रशासनाची आहे, विश्वस्त मंडळांची आहे, देवस्थानच्या समितीची आहे. ती त्यांनी त्यांच्या प्रकारे या चुकीला हाताळावं आणि आमच्या भावनांची दखल घ्यावी. कारण हिंदूंच्या भावना एवढ्या स्वस्त आहेत का? आज भारतभरातून प्रवास करून हजारो रुपये, लाखो रुपये खर्च करून भाविक इथं दर्शनासाठी येत आहेत आणि ह्या मूर्तीचं जर पावित्र्य जर जपलं गेलं नाही तर ह्या लाखो येणाऱ्या लोकांचा दर्शनाचा फायदा काय? म्हणून आमची भावना तीव्र आहे की या मूर्तीचं पावित्र्य प्रशासनाने, देवस्थानाने, विश्वस्त मंडळाने, जे कोणी याचे जबाबदार असतील त्यांनी हे जपलंच पाहिजे. या गोष्टीचा जाहीर आम्ही जाहीर जाहीर निषेध करून हे जर थांबवलं थांबवलं गेलं नाही आणि लक्ष घातलं गेलं नाही तर याच्यावर तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही निश्चय करतो. हर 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 हर.
नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. काल महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरमधल्या सुप्रसिद्ध असणाऱ्या शनी शिंगणापूरच्या देवस्थानामध्ये शनी भगवान यांची जी शिळा आहे त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी काही मुसलमान कर्मचाऱ्यांकडून ती स्वच्छता करून घेण्यात येत होती. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या मंदिर प्रशासनाचा, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, या सर्वांवरती कार्यवाही झाली पाहिजे आणि संबंधित त्या कर्मचाऱ्यांना केवळ त्यांच्यावरती दुसऱ्या विभागात कामासाठी पाठवून उपयोग नाही, त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात आलं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आम्ही मंदिर महासंघाच्या वतीने करतो आहोत. वास्तविक पाहता अशा अन्य धर्मियांचा मंदिरामध्ये किंवा मंदिर चौथऱ्यावरती प्रवेश असता कामा नये. त्याचबरोबर आज ते गोमांस खात असतात, मांस खात असतात, त्या मंदिरातलं पावित्र्याचा भंग होतो, याची साधी जाणीव सुद्धा या मंदिर प्रशासनाला नाहीये का? ही खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो की या संदर्भात तत्काळ दखल घेऊन या मंदिरातल्या प्रशासनावरती पण कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित त्या धर्मांधांवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि सरकारीकरण झालेल्या अन्य मंदिरांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे जर अन्य धर्मीय कर्मचारी असतील तर तत्काळ त्यांना त्या मंदिरामधनं बाजूला करून अन्य कुठं ठेवायचं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना ठेवा. परंतु ज्याप्रमाणे बालाजीच्या मंदिरामध्ये चंद्रशेखर राव यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, तशाच प्रकारची कारवाई या मंदिराच्या बाबतीत झाली पाहिजे. आणि पुन्हा एकदा शनी शिंगणापूर या घटनेचा, त्या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि संबंधितांवर कारवाईची मागणी करतो. नमस्कार.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.